तेरे रुतबे को छूले ओ सीढ़ी अब तक ना तेरे रुतबे को छूले ओ सीढ़ी, तेरे रुतबे को छूले ओ सीढ़ी, तेरे
नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूर भाऊ. तुम्ही बघितला हा व्हिडिओ कशा प्रकारे कसं आहे, तुम्ही पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, थोडा स्किप न करता पाहायचा आहे. तसंच तुम्ही आपल्या चॅनलला अजूनसुद्धा जॉईन केलं नसेल आत्ताच चॅनलला जॉईन करा, कारण आणि अजूनसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनल सर्व मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. तर व्हिडिओच्या माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीट माप घ्यायचे, बीट माप ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण सॉंग्सला अशा प्रकारे काय बीट लावले. बीट लावल्यानंतर पी एन जीतून ॲड करण्यास प्लस आयकॉन क्लिक करायचे. मिडवरती मिडवरती आल्यानंतर मित्रांनो एक P N G P N जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्या मित्रांनो बघू शकता P N G already P N जीतून ॲड करून घेतले. ॲड करून घेतले त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जी अशा प्रकारे काय कट करून घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की ते आपण ट्रेंडिंग टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तर व्हिडिओला थोडाही न स्किप करता बघायचा आहे, कारण की व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे समजेल. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी भेटलो आहे त्या त्या ठिकाणी पी एन जीला अशा प्रकारे काय कट करून घेत आहोत. तर तुम्हाला पण अशा प्रकारे पी एन जी कट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व पी एन जी कट केले आहेत. कट केल्यानंतर प्लस आयकॉन क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं पी एन जीला अशा प्रकारे वरती ॲड करायचं. ॲड कर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर अशा प्रकारे पी एन जीला इफेक्ट अप्लाय करायचा. अप्लाय केल्यानंतर आपल्या बेडिंगवर जायचे. बेडिंगवर लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये स्क्रीन करायचे, डार्कनेस मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता की P N G add add plus icon click करायचे. मिडवरती मिडवरती इमोजची पी एन जी आहे. पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर या पी एन जीला अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो या दोन्ही पण पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. दोन्ही पी एन जी वाढवून घेतल्यानंतर अकरा वन पंचवीस सेकंद एक प्लस आयकॉन क्लिक करायचे. इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून फ्री पी एन जीला फुल एरिया कंपल्सरी करून घ्यायचं. कलरवरती जायचं. कलरवरती गेलं ब्लॅक करायचं. ब्लॅक केल्यानंतर बेडिंगवर जायचे. बेडिंगवरती गेल्यानंतर याच्या ऑपोजिट वीस ठेवायचे. वीस ठेवल्यानंतर इफेक्टवर ॲड केल्यानंतर ॲड इफेक्टवर जायचे. ॲड इफेक्टवर एक गेल्यानंतर ब्लिंकिंग म्हणून एक इफेक्ट आहे. इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून त्याची सोळा ॲडजस्ट ठेवायचे. ठेवल्यानंतर आपण पी एन जीला काय शेवटपर्यंत वाढवायचं. शेवटपर्यंत वाढवायचे. पी एन जीला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तीन पी एन जी आपले ॲड जायचं. ॲड झाल्यानंतर आज झिरो सेकंद करायचे, झिरो सेकंद प्लस सेकंद करायचे, मिडवरती मिडवरती आल्यानंतर एक व्हिडिओ इथून व्हिडिओ ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतला मित्रांनो, हे व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी भेटून जाईल, व्हॉट्सअप ग्रुपवर भेटून जाईल. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही जॉईन करून व्हिडिओचे मटेरियल अगदी सहजपणे डाउनलोड करू शकता. व्हिडिओ ॲड केल्यानंतर व्हिडिओ टच करायचे, बेडिंगवर जायचे, बेडिंगमध्ये स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय व्हिडिओला आपला कलरिंगचा इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर पी एन जीला सर्व इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे आपण तुम्ही शेकी इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केले ते शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पिनचा इफेक्ट दिसत ते पी एन जीला टच करा, टच इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जी आहे पी एन जीला टच करायचं, इफेक्ट जायचे, इफेक्ट पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपण पी एन जीला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहे. तर दुसरा पी एन जीचा इफेक्ट आपल्याकडे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर दुसऱ्या पी एन जीला टच करा, टच इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दोन सेकंद पी एन जी आहे, पी एन जीला टच केलं, टच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो एक पॉईंट सहा सेकंद जी पी एन जी आहे, पी एन जीला टच केला, त्याचा इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर मित्रांनो बघू शकता एक स्मॉल स्मॉलमध्ये आपण पी एन जी कट केले आहे, त्या पी एन जीला एक पॉईंट सोळा सेकंदच्या पी एन जीचा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून घेतल्यानंतर दुसऱ्या पी एन जीला ॲड करण्यासाठी दोन सेकंद पी एन जीचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय सर्व पी एन जीला first second first second P N जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारे काय पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून तुम्ही अजूनसुद्धा आपल्या चॅनलला जॉईन करायचं, चॅनलला जॉईन करा, कारण की व्हिडिओला व्हिडिओचे ट्रेंडिंग टॉपिक आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय केले. अप्लाय केल्यानंतर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या वर दिसायचं तिथून तुम्हाला पी एन जी तिथून टच करा, टच करा, टच केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ती सातशे वीस ठेवायची. नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचे आणि तुमचा व्हिडिओ गेले.